विहिरीत बुडून दोघा मुलांचा दुर्दैवी अंत. एकसंबा येथील घटना. रंगपंचमी खेळून पोहण्यासाठी गेलेल्या दोघा मुलांचा तोल जाऊन विहिरीत पडल्याने दुर्दैवी अंत झाल्याची घटना चिकोडी तालुक्यातील एकसंबा येथे आज बुधवारी घडली आहे. वेदांत संजू हिरेकुडे वय नऊ व मनोज काशीनाथ कल्याणी वय आठ असे मृत मुलांची नावे आहेत. सदर घडलेल्या घटनेमुळे हिरेकुडे कल्याणी कुटुंबासह संपूर्ण एकसंबा गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली आहे. या घटनेविषयी अधिक माहिती अशी की बुधवारी सकाळी रंगपंचमी खेळून बागेवाडी यांच्या शेतात असलेल्या विहिरीत वेदांत व मनोज हे दोघे आंघोळीसाठी पोहण्यासाठी गेले होते. उशिरापर्यंत ते दोघेही घरी न परतल्याने कुटुंबियांनी त्यांची शोधाशोध सुरू केली. दरम्यान बागेवाडी यांच्या शेतात असलेल्या विहिरीजवळ कपडे, चप्पल आणि बादली आढळली. यावरून दोघे मुले विहिरीत पडल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. यावेळी गावातील काही युवकांनी शोधाशोध केली असता दुपारी वेदांत हिरेकुडे यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. विहिरीत पाणी भरपूर असल्याने दुसऱ्या मनोज कल्याणी यांचा मृतदेह शोधण्यास अडथळा निर्माण झाला होता. स्थानिकांनी विहिरीतील पाणी बाहेर काढून सदलगा अग्निशामक दलाच्या जवानांना पाचारण केले. तसेच औरवाड येथील वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांना देखील पाचारण करण्यात आले. सदलगा व औरवाड येथील जवानांनी संयुक्तपणे मनोजचा मृतदेह शोधण्यास सुरुवात केली. सायंकाळी मनोज कल्याणीचा देखील मृतदेह सापडला. वेदांत संजू हिरेकोडे हा मूळचा केरूर गावचा रहिवासी असून आजोळ एकसंबा येथे असल्याने आजोबांच्या घरी राहण्यासाठी व शिक्षणासाठी होता. त्याचे वडील भारतीय सैन्य दलात आहेत. त्याच्या पश्चात आई, वडील व भाऊ असा परिवार आहे. तर मनोज कल्याणी यांच्या वडिलांचे यापूर्वीच निधन झाले आहे. त्याच्या पश्चात आई, बहीण व आजी असा परिवार आहे. दोघांचे मृतदेह एकसंबा येथील सरकारी रुग्णालयात शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. सकाळी अकराच्या सुमारास घडलेल्या घटनेनंतर जवळपास सहा तास ही शोध मोहीम सुरू होती. मनोज कल्याणी याच्यावर एकसंबा येथे तर वेदांत हिरेकोडे याच्यावर केरूर या मूळ गावी नेण्यात आले. ऐन रंगपंचमीच्या दिवशी घडलेल्या घटनेमुळे एकसंबा गावावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनेचा सदलगा पोलिसांनी पंचनामा करण्यात आले असून यावेळी बघ्यांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली.
ते उत्तम काटकर ते आल्यात बघ.
तो आला या.
आलाय बघ सुधीर कुंभोजकर आणि तो. तिथं थांबल्यात बघ, जा तिथं.
जा जा जातो.
ते बघ, तिथं थांबल्यात बघ, त्यांना सगळं माहित आहे बघ. तिथं कडाला आहेत बघ रमेश काटकर.